shravan somvar vrat katha Marathi. Shri गणेशाय नमः. नमः शिवाय. श्रावण महिना सुरू होताच पृथ्वीवर एक वेगळीच पवित्रता उतरते. निसर्ग हिरवागार होतो, आकाशात ढगांची गर्दी होते आणि शिवभक्तांच्या हृदयात भोलेनाथाच्या नावाचा नाद घुमू लागतो. या महिन्यातील सोमवार हा दिवस महादेवाला अत्यंत प्रिय आहे. असे म्हणतात की श्रावणातील प्रत्येक सोमवार भक्तांसाठी एक परीक्षा, एक तपश्चर्या आणि एक वरदान असतो. प्राचीन काळातील कथा. खूप पूर्वीची गोष्ट आहे. हिमालयाच्या पायथ्याशी सौम्यपूर नावाचे एक छोटेसे गाव होते. तेथे धर्मदत्त नावाचा एक ब्राह्मण आपल्या पत्नी सुमतीसोबत राहत होता. धर्मदत्त अत्यंत शिवभक्त होता. रोज पहाटे उठून स्नान करून तो शंकराची पूजा करायचा. मात्र अनेक वर्षे झाली तरी त्यांच्या आयुष्यात एक मोठी उणीव होती, त्यांना संतान नव्हते. सुमती मनोमन दुःखी असायची, पण कधीही तिने देवावर अविश्वास दाखवला नाही. ती म्हणायची, महादेव जे करतात ते योग्यच करतात. श्रावण सोमवार व्रताचा संकल्प. एकदा श्रावण महिना सुरू झाला. गावात एक महात्मा आले. त्यांनी गावक्यांना श्रावण सोमवार व्रताचे महत्त्व सांगितले. महात्मा म्हणाले, जो कोणी श्रद्धेने श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार उपवास करून शिवपूजा करतो, त्याच्या जीवनातील सर्व संकटे महादेव दूर करतात. हे ऐकून सुमतीने ठरवले की ती हे व्रत निष्ठेने करणार. व्रताची कठोर साधना. पहिल्या सोमवारी सुमतीने पहाटे स्नान करून घरात स्वच्छता केली. तिने शिवलिंगावर गंगाजल, दूध, धी, मध, बेलपत्र अर्पण केले. दिवसभर उपवास केला आणि संध्याकाळी कथा ऐकूनच अन्न ग्रहण केले. असेच सलग सोळा सोमवार तिने व्रत केले. कधी पावसामुळे अडचण आली, कधी तब्येत बरी नव्हती, कधी घरात अन्न नव्हते, तरीही तिने व्रत सोडले नाही. महादेवांची परीक्षा. शेवटच्या सोमवारी एक वृद्ध भिक्षुक सुमतीकडे आला. तो म्हणाला, माते, मला थोडे अन्न द्या. उपवास असूनही सुमतीने त्याला अन्न दिले. ते पाहून वृद्धाच्या डोळ्यात तेज चमकले. तो भिक्षुक कोणी सामान्य नव्हता, तो स्वतः भगवान शंकर होता. क्षणातच तो अदृश्य झाला. चमत्कार. काही दिवसांतच सुमतीला मातृत्वाचा आनंद मिळणार असल्याचे कळले. संपूर्ण गाव आनंदाने भरून गेले. नऊ महिन्यांनी तिला एक तेजस्वी पुत्र झाला.
त्या बालकाच्या कपाळावर अर्धचंद्रासारखे चिन्ह होते. धर्मदत्त आनंदाने म्हणाला, हे महादेवाचे वरदान आहे. व्रताचा महिमा. हा मुलगा मोठा होऊन अत्यंत धर्मशील, ज्ञानी आणि शिवभक्त झाला. त्याच्या जीवनात कधीही मोठे संकट आले नाही, कारण त्याच्या आईने श्रद्धेने केलेले श्रावण सोमवार व्रत त्याच्या पाठीशी होते. श्रावण सोमवार व्रत विधी संक्षेप. पहाटे स्नान करून स्वच्छ वस्त्रे घालावी. शिवलिंगावर जल, दूध अर्पण करावे. बेलपत्र, फुले, धूप, दीप अर्पण करावे. नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. दिवसभर उपवास किंवा फलाहार. संध्याकाळी कथा ऐकावी. फलश्रुती. जो कोणी ही कथा श्रावण सोमवारी श्रद्धेने ऐकतो किंवा वाचतो त्याचे सर्व दुःख दूर होते, मनोकामना पूर्ण होतात, विवाहात येणारे अडथळे दूर होतात, संतानप्राप्तीचा योग येतो, जीवनात शांती, आरोग्य आणि समृद्धी नांदते. नमः शिवाय. har har mahadev.
ही कथा तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढची कथा तुम्हाला कशावरती पाहिजे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.